भल्ला हुशार आहे माझा नवरा. हा चालला होता तिच्याजवळ पैसे द्यायला. काहून बायको नाही का तुले पैसे द्यायसाठी? हा लयच हुशार आहे तसा. मी मोहिनी आहे म्हटलं, मोहिनी वारा नाही लागू देत दुसऱ्याला मी जरासही. हो काही करत असेल तरी. हा माझ्या सासूला वाटते का मीच लय हुशार आहे, जाऊले वाटते का मीच लय हुशार आहे. कायले आली काय मी हे होती नाही तर मस्त माया हे होतं राज होतं घरात, काही बोलेच नाही सासू. आता आता पाहिलं कशी सासूले येते.
मोहिनी, मोहिनी, अ मोहिनी.
हा माय इथे वाटते आता. थोडंसं नाटक करायला लागेल आता.
मोहिनी, आता कायसाठी लढून राहिली? आता कायचं नाटक लावलं त्या? हा तुला वाटत असन का मी तिकडे बोललो बा, आता तुला इथे करायला येईन म्हणून. लवकर होय, चल कामं करू लाग वहिनीले. हा एकट्या वहिनीनं ठेकानी घेतला आहे म्हटलं कामं करायचं सगळ्या घरातला, कामवाले नाही माहिती. हा आणि तू काही बद्दल लाडाची नाही आहे. चल कर, तू करू लाग वहिनीले, कामं करू लागत जाय. जे करणं होते ना तेच कामं करू लागत जाय.
हा तुम्ही मला मलाच बोला ना, तुम्ही माझ्याच तर चुकते, माझ्याच चुकते म्हणूनच बोलता बोले तुम्ही सगळेजण मलाच बोलता. मी गलत आहे, मी गलत आहे घरात.
काय मोहिनी, मी तुला सांगून देतो आता. हा जास्त घरात कोणाच्या नांदी लागत जाऊ नको. सगळे लोक चांगले आहे म्हटलं आपल्या घरचे. तू एक अशी आहे. त्या वहिनी वहिनी दुसऱ्या घरून आल्या म्हटलं, पण त्या असा हेवा दावा कधीच करत नाही. तुझ्यासाठी आईनं त्या वहिनीसोबत हेवा केला म्हटलं, शेवटी त्याला घरातून काढून दिलं होतं. पण तू काही सुधारली नाही मोहिनी. हा आता तरी सुधार, सुधारशील तर तूच फायद्यात राहशील, नाही सुधारशील तर तुझ्याच नुकसान आहे. मी चाललो आता ड्युटीवर.
काय हाय हाय माझ्या नवऱ्याला माहिती करतो थोडीशी. हा सटकन उठला, लेक्चर दिलं मला आणि सटकन निघाला म्हटलं. जाऊ दे ना, मी नाही निघत ना खोलीतून बाहेर, निघतच नाही ना मी. मला काय करायला लागते करा, नाही तर नका करू. मी म्हटलं माझ्या मम्मीच्या घरी चालली जाईन. माझ्या मम्मीच्या घरी काही मी भारी नाही आहे म्हटलं, चालली जाईन मी. याच्या घरी काही राहायचं मला काही गरज नाही आहे. काय हो सारं साजरं हसतं खेळतं घर होतं माया, सुनाई ना पुऱ्या माझ्या घराची वाट लावून टाकली बाबा. काय करावं आता ह्या पोरायचं ना काय नाही. दोन घरच्या दोन आल्या तरी ही मोठी लय चांगली आहे मैसून, पहिल्यापासून चांगली आहे. तिले मी बिचारीले हरवेळेस पाण्यात पाहिल्यासारखं पाहिलं. आणि आता हे घुबडतोंडी हे तर लयच बदमाश निघाली माय, वाटे तर नाही अशी आहे म्हणून. आता बाई कुठे गेले बापूजी, कुठे गेले बापूजी आणि हे आणि मामाजी? यांना नाश्ता करून घ्या ना म्हणा, मस्त आलूचे पराठे केले ना गरमागरम.
अमाय हो गड्या, झाला तुझ्या नाश्ता नाही? तो राजेश तर गेला व रागा रागात गेला बापा, तो ड्युटीवर चालला गेला तसाच, खाल्लं नाही पेल्लं नाही बाई पोरानं, तसाच गेला.
आता बाई पण मी म्हटलं होतं ना बापूजीला थांबा म्हटलं, 2 मिनिटात मी करून देतो म्हटलं, मग तरी चालले गेले.
काय करण हो, त्याचं डोकसंही काम नाही करून राहिलं. हे अशी बायको असली म्हणजे कोणाचं डोकसं काम करते बापा? हा खोलीत गेला वाटते, काय बोलला ना काय नाही, काय झालं दोघाचं अजून तर तन तन निघाला ना चालला गेला बापा.
बरं आता बाई तुम्ही करून घ्या मग, घ्या आता जो आहे त्यांना नाश्ता करून घ्या मग. चहा नाही देऊन देतो सुजी द्यायची.
आमाय हो गड्या, तिले देऊन दे पहिले. तिले कनी बाई तीन पहिले कनी तसंही वेळेवर दिलं पाहिजे खा प्यायले. काय हो आता तू आली तर होऊन तरी राहिलं, माझ्यानं काही झालं नाही हो, माहितीची वज नाही होऊन राहिली. असं वाटून राहिलं का नाहक आणलं बापा तिले. तिच्या सासरी तरी तिची वज होय, पण इथं होऊन नाही राहिली, माहेरी येऊ नाही.
असं काय म्हणता आता बाई तुम्ही? आता करतो ना मी, आता काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. आता आली ना मी, आता होते त्याची वजह होते आणि सारच होते. घ्या बरं तुम्ही नाश्ता करून घ्या बरं पहिले.
हो आण बापा, आण करून घेतो, गरम आहे तर जरासं साजरंही लागते. व वैशाली.
काय ते बाई अजून काही पाहिजे होतं का तुम्हाला?
नाही व, काही नाही पाहिजे मले. मी काय म्हणतो, तूही करून घे ना जरासा, एक दोन पराठे खाऊन घे ना. आता काय कामच करत राहशील काय हिरी? घे करून घे, तूही कर जरासा नाश्ता घेऊन ये इथंच.
करतो ना आता बाई मी, करा ना तुम्ही. चहा ताईला देतो, मोहिनीला नेऊन देतो एक दोन पराठे, ते खाऊन घेईन, मग मी खातो.
हो, डोक्यावर चढून ठेव तिले, आई तर खोलीत नेऊन देत जाई तिले चांगलं खायसाठी. हां, चांगली बसली पाहिजे त्या डोक्यावरती, म्हणजे मग आईतच मागितलं पाहिजे तिनं सारं. काय माय लहान आहे ना ती तुझ्यापेक्षा, तिले त्या कामी लावायला पाहिजे तर तिला आई तर खायला देतं काय?
जाऊ द्या ना आता बाई आता.
बस बापा, हिच्यावर तर कोण्या गोष्टीचा असरच नाही आहे. काय माहीत कोण्या मातीची बनली आहे बापा हे माई मोठी सून. सरला बाई तर लय दिवस झाले आल्या नाही इकडे. मी नाही गेली त्याच्या घराकडे, जाऊन तो काय जराशी. चल जाऊनच पाहतो काय झालं काय नाही, लक्ष द्यायला लागते माय जरासं.
आई कुठं चालली हो तू? हा कुठं चालली म्हटलं?
का रे दारू पेला काय तू? हा दारू पेल्यासारखा वाशून राहिला ना, भल्ला वाशून राहिला, घमघम वाशून राहिला होता तोंडाचा तर.
नाही दारू नाही पेलो मी. कोण म्हणते मी दारू पेलो म्हणून? दारू नाही पेलो मी.
काय पेला मग? मूत पेला काय? हा मूत पेला तिकडे जाऊन? दारू नाही पेला तर काय पेला मग? हा सांगून राहिलं मला, वैकून येत काय मला? आजचीच ओळखतो काय मी तुले? माय ना तुई, तुले तुले मी चांगली ओळखतो बाबू, तू दारू पेला आहे म्हटलं. थांब मी तिला अजून फोन करतो आणि बोलावून घेतो.
ये मा अशी नको बोलत जाऊ तू. हा मी दारू पेतच नाही, दारू पेतच नसतो मी, काही बोलत नको जाऊ मला तू.
हा रे आता करावंच लागते तिले फोन, फोनच करा लागते. त्या दिवशी वाचवलं बाबू तुले, हा तिनं साजरं टांगलं होतं तुला उलटं, तरी भुलला रे तू त्या दिवसचं पुरा भुलला नाही. आता मी पुराचं पुरं वावर गिवर सारं तिच्या नावानं करून देतो. कसा तू दारू पितं पे मग, मागत जाय, भीक मागत जाय गावात आणि पेत जाय मग तिकडे जाऊन.
अहो आई आई थांब थांब, मी दारू नाही पेलो ना. अहो आई मजाक करून राहिलो ना.
मग मग खोटा कोण बोलून राहिला? हा मजाक करून राहिला काय? माझ्यासोबत मजाक करतो काय तू?
कशी आई तू, मजाक करून राहिलो ना मी, खरंच नाही पेलो. त्या दिवसपासून आई मी दारूच्या थेंबाला हात नाही लावला हो, पेतच नाही मी, अजिबात पेत नाही. नाही म्हटलं ना मी, वचन दिलं ना तुले, तुले दिलं, बैले दिलं, आता नाही पेत, आता मी कधीच पेणार नाही आहे.
पेता नको जो बाबू, चांगलं नाही आहे रे ते, जीवन खराब होते राजा, जीवन बरबाद होऊन जाते. हा आता लग्नाचं वय होऊन राहिलं, लग्न करायला लागते. कोण पोरगी दिन रे बापा, कोण दिन पोरगी आपल्याला?
आई आई तू फिकर नको करू त्या गोष्टीची. मी काय म्हणतो आई, मी एक पोरगी पाहिली आहे, करून देशील काय तिच्यासोबत माझं लग्न करून देशील काय तू?
हराम खोरा काऊन आता तू हे काय माई मेली काय रे? माई मेली काय तू? तर तुले स्वतःच पाहा लागून राहिली पोरगी? हा पाहत नव्हतो का आम्ही त्यासाठी? स्वतःच पाहिली. कुठची वय ते? कुठची वय? कशी पोरगी आणू नको बाबू घरात, मी घरात बिलकुल ठेवणारच नाही, लक्षात ठेवतो तू.
नाही ना बाई, कशी नाही ना, चांगली आहे ना, चांगली आहे, मी तुला दाखवन ना, चांगली पोरगी आहे, तुलाही पसंत नाही.
हा तर पाय पोरगी कशी असन, पण तिच्या मायबापाले विचारल्याशिवाय आपल्या घरी पोरगी आणायचीच नाही बाबू. तिच्या घरी जाऊ आपण, त्याला पटन तरच लग्न करू, नाही पटन तर बिलकुल करायची नाही. सांगून देतो मी, पळून आणायची नाही घरी पोरगी, हाकलून देईन मी, दोन लाता मारून त्या कमरेत धरून चांगल्या.
माय बीत कशी माय आहे मी काय लोक म्हणते पोरगी घेऊन ये रे म्हणते, जाय लग्न करून घे म्हणते, पोरीने भेटून राहिला म्हणते, आणि माई माय म्हणते पोरगी नको आणू म्हणते घरी. अजबच माय आहे बा आई तू.
बरं जाय स्वयंपाक केला जेवून घे, मी त्या सरला काकूच्या इथून येतो जराशी. काय हा आणि असं सुधारल्यासारखाच वाग बाबू, नाही तर तिनं आता एकटं मिरच्याची धुनी दिली डबल म्हटलं तुला हिरीतच टांगतो उलट.
आई कशी आहे हो तू, कशी आहे तू? आपल्या सख्या पोराला आई मी तुझ्या सावत्र पोरगं का हो? हा सख्खं पोरगं असून मला तू हिरीत टांगाच्या गोष्टी करतो आई. हा तुला त्या पोराची जराशी कदर नाही बा.
बाबू हे असं बेवडं आणि असं पोरगं असल्यापेक्षा नसलेलं बरं. हा मी तर अशातलीच माया आहे मग. तुला मी हिरीत टांगल्याशिवाय राहतच नाही पाय ना तू. तुला वाटत असन आता मला पहिले असं वाटे का तुझी बहीण तुला साथ देईन, पण आता नाही. आता माझ्या लक्षात आलं का माझी पोरगी मला साथ देते म्हणून. आतापर्यंत मी तुला लय हे केलं बाबू, लय लाडवलं, तर तू ह्या गतीवर पोहोचला होता, पण तिने एका दिवसात तुला सुधरून टाकलं म्हटलं. असं सुधारला तर तिलाही साजरं वाटते आणि मलाही साजरं वाटते.
आई जाय बरं तू, दिमाग नको खाऊ इथं, जाय माझ्या दिमाग काही खाऊ नको, जाय त्या काकूच्या इथं जाय, त्या काकूचा दिमाग खाय जरासा.
सरला बाई काय झालं हो? काहून तब्येत नाही काय बरी? अंगणात येऊन बसल्या अशा, बरं नाही वाटून राहिलं काय? नाही हो चांगली आहे तब्येत गिब्येत चांगली आहे. काहून काहून असं वाटलं तुला माझी तब्येत खराब असेल म्हणून? नाही हो अशा बसत नाही ना तुम्ही कधी, म्हणून म्हणून म्हटलं बाबा अशा बसल्या आहे तर काय झालं म्हटलं बाबा सरला बाईले अशा बसल्या आहे म्हटलं. काय सांगू हो तुला आता माझ्या घरातली करम कथा. हा लय बेकार आहे, लय बेकार आहे बाबा. ते लहान पोरगं उपाशी चाललं गेलं, त्याची बायको खोलीत रुसून बसली. काय करावं, घर भरलं भरलं असून खाली झाल्यासारखं वाटते. पण सरलाबाई तुमची कनी लहान सून भल्ली वाया गेली आहे, पण लय वाया गेली आहे तुमची लहान सून. काहून तर माहीत नाही. अशी करते. त्या दिवशी माझ्या पोरीले पूनमले अशी अशी बोलली म्हणते बापा. हा भिकारीन भिकारीन करून घेतलं म्हणते. आलीच नाही बापा माझी पोरगी, गावाला चालली गेली व सरलाबाई. लढली बापा त्या दिवशी माझ्याजवळ, म्हणे काकू किती चाहत होती म्हणे आम्हाला म्हणे. हा आणि आता म्हणे ही आली म्हणे 2 दिवसाची, मला म्हणे आई भिकारीन म्हटलं व म्हणे, सांगजो नको म्हणे त्या काकूले, काकू अजून बोलन म्हणे. तर म्या काही गोष्ट नाही काढली बापा, आता ही गोष्टीहून गोष्ट निघाली म्हणून सांगून राहिली मी तुम्हाला.
तू सांगितलं ना माझ्या खोलीत बिलकुल यायचं नाही म्हणून, काय गरज तुला यायची? हा नाही पाहिजे मला पराठे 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 तुझे आलूचे, तूच काय फेकून दे नाही तर तिकडे.
माय वाजलं वाटते बापा अजून. काय असं आहे जरासं शांत नाही राहत माझ्या घरात. बरं आता कायच्यासाठी होय, कायच्यासाठी सुरू झालं म्हटलं? जरासं शांत राहू द्यान का नाही राहू द्यान बापा माय घर.
घे ना घे ना हो. घे ना, खाऊन घे ना जरासं. आता मायावर काय राग काढून राहिली तू? हा म्या मागितले का बापूजीले पैसे सांग बरं? हा ते मला ठेवायला आणून देऊन राहिले होते. अहो नाही बोलत बापा मी, आता बोलणारच नाही.
वैशाली तू कायसाठी तिच्या लोमकनं तोडून राहिली? हा सोड ना ते, सोडून तिचा नान सोडणं, नाही खात म्हणते तर राहू दे तसंच. जरुरी आहे का तिनं खाल्लं पाहिजे? लय कामाची आहे का ते? लयच कामाची आहे काय? येऊ दे तुझ्या मामाजी, येऊ दे घरी, तिचा सोक्ष मोक्षच लावतो आज.
आता बाई मी नाश्ता केला ना सगळ्यासाठीच केला, म्हणून मी तिला आणून दिला. खाऊन घे म्हटलं बाई एक दोन पराठे. अन्नावर काय राग काढतो म्हटलं, अन्नावर राग काढत असते काय? तर ते नाही म्हणते, मी खात नाही म्हणते. तुमचे सासू सुनीचे नखरे मला सगळे माहित आहे म्हटलं. तुम्ही दोघी जणी मिळून माझ्या नवऱ्याला जाड्यात ओढायचा प्रयत्न करून राहिला म्हटलं, जाड्यात ओढात. हा कायसाठी माहित आहे? पैशासाठी. त्याचा पैसा दिसून राहिला की नाही तुम्हाला? तर तुम्हाला असं वाटते का बस मोहिनी सगळा पैसा उधळून टाकत म्हणून अशा करून राहिला तुम्ही. कधी कधी मोहिनी जाते आणि कधी कधी हिच्या नवऱ्याचा पैसा खातो आपण, असं वाटून राहिलं तुम्हाला. तुम्हाला भेटत नाही कधी पैसे, तुझ्या नवरा कमावत नाही ना एवढे पैसे, म्हणून माझ्या नवऱ्याच्या मागे लागली तू.
माय माय काय बोलते हो बापा हे सरला बाई, तुमची लहान सून काय बोलते हो बापा? हा मी आता फक्त ऐकलं होतं हो, आता तर पाहिलीच बापा बोलता नाही इले. त्या नवऱ्याला जाड्यात ओढतो ना आम्ही. आता एक काम कर, तू आता ह्या घरात राहूच नको, लवकर निघ आता ह्या घरातून. आतापर्यंत आतापर्यंत तुला लय लाडक पण केलं, लय लाडवलं तुले, आता नाही, आता नाही लाडवत. वैशाली चल ठेवते ताट तिकडे. याच्यानंतर हिच्या खोलीत कोणीच यायचं नाही आणि इले जेवाले नाही विचारायचं तर पाणी नाही विचारायचं कोण, काय लक्षात ठेवून घ्या आता.
मग मी किती दिवसची म्हणून राहिली तुम्हाला, मला अलग राहायचं आहे म्हणून, मला अलग करून द्या, अलग करून द्या, माझा हिस्सा देऊन द्या मला, माझा हिस्सा द्या. आम्ही दोघं नवरा बायको अलग राहतो, काही गरज नाही तुमच्या ह्याच्यात आम्हाला राहायची, करता येते ना आम्हाला, आमचं कोण खाता येते, तुमच्या भरोशावर नाही म्हटलं आम्ही.
हिस्सा कायचा हिस्सा देईन तुले? त्या मायच्या घरून आणलं काय त्या? हा त्या मायने दिलं काय हे तुला हिस्सा देईन? कमाव ना, कमाव स्वतः आणि हिस्सा घे. आमच्या आमच्या ह्याच्यातून हिस्सा नाही आहे म्हटलं, हिस्सा तुम्हाला आहे नाही, लक्षात ठेवून घे तू. माझ्या पोराले तर देईनच मी, पण तू त्याला जर त्यानं अलग नेलं ना, लक्षात ठेवून घे तू. आम्ही मरेपर्यंत अलग तर आम्ही होऊच देत नाही कोणाले, पण तू आता झाली ना, तू आता अलगच नाही. तुला काय काय आहे, तुला काय न्यायचं आहे काय नाही न्यायचं आहे, लवकर निघ आता इथून. आता आम्हाला परेशान करणं सोडून दे तू आता.
सासूबाई तुम्हाला किती वेळा सांगितलं माझ्या आईचं नाव नाही काढायचं, बिलकुल काढायचं नाही. हा माझ्या आईच्या घरी लय प्रॉपर्टी आहे म्हटलं तुमच्यापेक्षा, तुमच्यासारखी भिकारी नाही आहे म्हटलं, भिकारडे कुठले भिकारी आहे म्हटलं तुम्ही, भिकारी. हा सांगून राहिले करोडपती आहे म्हटलं माझ्या आईच्या घरी करोडपती.
हो करोडपती आहे, मग माग ना तुझ्या आईले. अलग निघाल्यावर आम्हाला काय हिस्सा मागतं? तुझ्या आईले माग हिस्सा माग आणि राय अलग, नाही तर त्याला घेऊन जा तुझ्या आईच्या घरी, घर जवळ म्हणून. नाही त्याला घर जवळ इथं कायले ठेवतं? हा माझ्या पोरगं जातो म्हणत तर मी जाऊ देतो ना त्याले, मी कायले मग अडून ठेवू बापा त्याले, मी नाही अडून ठेवत. माझ्या पोराले बिलकुल म्हणत नाही मी जाऊ नको म्हणून, पण तुले तर मी ठेवतच नाही मग आता.
आणि हे हे परकी बाई कायले आली इथं? हा हे शेजारची बाई कायले आली? शेजारच्या बाईचं काय काम होतं इथं? तमाशे दाखवता काय? तमाशे दाखवता मला वाईट ठरवासाठी? सगळ्या लोकांना दाखवता मै सून वाईट आहे म्हणून? हा तुम्ही चांगलाच राहता.
आम्हाला हो गड्या सरला बाई, मी जातो घरी, काही जाऊ नको, थांबितच. काही परकी बहिणी आहे म्हटलं ते, माझ्या बहिणीसारखी आहे ते. हा अडी अडचणले तिनंच आमचं केलं म्हटलं, बहीण होई ते मै, मानलेली बहीण, धर्माची बहीण होई ते मै. हा तू कुठची व कोण, 2 दिवसाची आली ना शायनी झाली इथं, तुले काय वाटते तर तुझ्या मनानं चालन सगळं राजोट, त्या मनानं करू देईन तुले, असं नाही होत म्हटलं. हे सरला बाई आहे तोपर्यंत विसरून जाई तू, लक्षात ठेव. जेवढी चांगली राहशील का नाही तेवढं चांगल्यानं वागून म्हटलं बाई तुले. वैशाली चल ठेवते ताट ठेव तिकडे. तुले म्हटलं म्या गरम गरम नाश्ता करतो, त्या भवानीसाठी घेऊन आली का इथं? हे कामाची ना धंद्याची. हां पाय ना ते तिले मानादानाचा काही कोणाचा हे आहे काय? हां मानदान नाही आहे कोणाचा तिले, लहान मोठ्याचा तिले काही फरक नाही आहे. ते तिची स्वतःची कोणाची इज्जत नाही करत ते, ते आपली काय करत? जाय नेऊन ठेवते ताट नेऊन ठेव, बिलकुल हिच्या खोलीत याचं नाही, याच्यानंतर हिच्यासोबत बोलायचंही नाही म्हटलं.
हा बाई हा बरोबर आहे तुमचं. हा हे हे इथे लायक आहेच नाही, हिची इले बहीण मानणं लायक आहेच नाही. म्या म्हटलं लहान बहीण आहे म्हटलं आपली, जाऊ दे, आपली देराणी काय आणि आपली लहान बहीण काय, रुसली असेल तर नेऊन देतो म्हटलं. पण मी इकडे आली तर हे मला काहीची काही बोलायला लागली, आता बाई काहीची काही बोलायला लागली मला ही. आता मी हिच्यासोबत कधीच बोलणार नाही म्हटलं. जाणं जाणं कोण म्हणते तुले मला लहान बहीण समज म्हणून? कोण म्हणते? मला काही गरज नाही बहिणी बहिणीची, लय बहिणी पाहिलं म्हटलं तुझ्यासारख्या. हो बाई हो, तुला लय बहीण पाहिल्या, मी नाही पाहिली होती बाबा लहान बहीण अशी असते म्हणून.
जाऊ दे आता, मी चालली. बहिणीले बाई देराणीले कधी बहीण आपण बनवू नाही शकत हे त्या मला दाखवून दिलं आता. चल मी आता कधी नाही येणार बाबा, हात जोडतो तुझ्या समोर आता.
असं राहते बापा आमची बहीण भाऊ. पहा अशी आहे मैसून. काय करा बापा हिचं आता, कोण्या देवाजवळ न्याविले, कुठं सुधारते माणूस? सांग जा बरं आम्हाला जरासं कमेंटमध्ये का कुठं सुधरवल्या जाते माणसाले, तिथं नेऊ बापा इले. नाही तर मग हे हे आता अलग जातो म्हणते, आता इले जाऊच देतो बापा.